15 रहस्यं जी स्त्रिया कधीच सांगत नाहीत. जर तिला खरंच तू आवडत असशील तर ती तुझ्यासाठी गोष्टी सोप्या करून टाकेल. ना कारणं न मेंदूचे खेळ. ती नेहमी उपलब्ध असेल. ती आधीच ठरवून ठेवते की तिने तुझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचे आहेत की नाही. तुला तिला पटवावं असं नसतं, तिचा निर्णय आधीच झालेला असतो. ती न सांगता तुला परखते. प्रत्येक स्त्री हळूहळू तपासते की तू कमकुवत आहेस का, निराश आहेस का, की खरा पुरुष आहेस का. तिला स्वतःपेक्षा थोडा वरचा दर्जा असलेला पुरुष आवडतो. स्त्रिया नेहमी असा पुरुष शोधतात ज्याचा त्या आदर करू शकतील, पूजा करणारा नव्हे. तिच्याकडे नेहमी एक बॅकअप पुरुष असतो. जरी ती तुला प्रेम करत असेल तरी पार्श्वभूमीत कुणीतरी प्रतीक्षेत असतो. दिसणं आकर्षित करतं, पण आत्मविश्वास आणि ताकद स्त्रीला टिकवून ठेवतात. गरीब, असुरक्षित किंवा कमकुवत पुरुष तिचं लक्ष फार काळ राखू शकत नाही. जर ती वाद घालणं थांबवते तर याचा अर्थ ती मनाने आधीच दुरावली आहे. ज्या क्षणी ती हार मानते तेव्हा फक्त वेळेचा प्रश्न असतो की ती शारीरिकदृष्ट्याही दूर जाईल. तिला गुप्तपणे असा पुरुष आवडतो ज्याला ती पूर्णपणे नियंत्रित करू शकत नाही. स्त्रिया म्हणतात की त्यांना चांगला मुलगा हवा, पण आतून त्या मर्यादा असलेल्या पुरुषाचा आदर करतात. ती खूप लवकर दिनचर्येतून कंटाळते. जर तू रहस्यमय आणि रोमांचक राहणं थांबवलंस तर ती हळूहळू दूर व्हायला लागते. ती कधीच सांगणार नाही की तिने तुझ्याकडे आकर्षण गमावलं आहे. ती फक्त हळूहळू दूर जाऊ लागेल. ना भांडणं ना नाटक, फक्त हळूहळू अंतर. ती भावना वापरून हेरफेर करणं जाणते. शब्द, शांतता किंवा अश्रू वापरून ती गोष्टी आपल्या बाजूला वळवू शकते. ती धोका देऊ शकते आणि तरीही स्वतःला पीडित दाखवू शकते. स्त्रिया शारीरिक धोका देण्याआधी भावनिकदृष्ट्या दुरावतात आणि जेव्हा देतात तेव्हा तुला कधीच कळणार नाही. जर ती तुझा आदर करत असेल तर तुझा वेळ वाया घालवणार नाही. जर ती खेळ खेळत असेल याचा अर्थ तू तिच्यासाठी पर्याय आहेस, प्राधान्य नव्हेस. ती पाहत नाही की तू तिच्यावर किती प्रेम करतोस, ती पाहते की तिला तुझ्यावर किती प्रेम आहे. स्त्री तिथेच राहते जिथे तिच्या भावना गुंतलेल्या असतात, तुझ्या प्रेमात नाही. ती कधीच सांगणार नाही की तिने तुझ्याकडचं आकर्षण गमावलं आहे. ती फक्त हळूहळू दूर जाऊ लागेल. ना भांडणं ना नाटक, फक्त हळूहळू अंतर.